देवाने पण आपल्याला आपलंच म्हणावं. आपण जर देवासारखं वागलो तर देवाला देव आपलंच म्हणून आपल्याला. म्हणून मात्र त्याच्याकरता आता इथं काय म्हणतो ना आपण, सांगितलं एक उदाहरण तुम्हाला सांगणार याच्यामध्ये, फक्त एक दृष्टांत सांगून देतो. तर साधू महाराज आला आणि त्या साधू महाराजांनी सांगितलं का तुम्हाला काही करायची गरज नाही सुखशांतीसाठी. आता बऱ्याच वेळा मात्र असं होतं, सगळं बदलून पाहतो आपण. एक कोणाने रुद्राक्ष घातला बदल व्हावा म्हणून, पण असं किती बदल केला तर मात्र काही फरक पडणार नाही. हिरा माणिक मोती तुमच्या नावराशी न घाला काय ना, आतून जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत बाहेरून किती बदल करा त्याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ होणार नाही. आतून बदल करा, आचार विचारात बदल करा तुमच्या, आणि मग अनुभव घ्या. देव तुम्हाला आतून पाहतो, बाहेरून नाही पाहत. आतून अंतकरण कसं आहे तुमचं ते पाहतो देव. देव बाहेरून नाही पाहत किती धार्मिक आहे तुम्ही. म्हणून मात्र महाराजांनी फक्त 3 मुद्दे तुम्हाला सांगितले. 3 मुद्दे काय सांगितलं हो? सावलीत जायचं, सावलीत यायचं, गोड गोड करून खायचं आणि मऊ मऊ करून झोपायचं. आता असं म्हणले तुम्ही सुद्धा म्हणाले सोपा उपाय म्हणता हा. फक्त सावलीत जायचं आणि सावलीतच यायचं ना, आणि गोड गोड करून खायचं, गोड करून खायचं आणि मऊ मऊ करून झोपायचं. असाच कार्यक्रम संपला. गेल्या दुसऱ्या दिवसापासून तयारी, घरापासून तर शेतापर्यंत मंडप, खाली पायगाड्या. जे दुकानात जात होते ना, घरापासून तर दुकानपर्यंत मंडप, खाली पायगाड्या. जे ऑफिसला जायचं त्याने घरापासून तर ऑफिसपर्यंत मंडप, पण खाली पायगाड्या. सावलीत जायचं आणि सावलीतच यायचं, झाला. आणि दुसरा गोड करून खायचं. आत्ताच गेली दिवाळी, 2-3 दिवस झाले, खायचं फराळही संपलं नसन अजून. गोड करून खायचं. जे पदार्थ बाजारात कुठंच मिळत नाही असे गोड गोड पदार्थ बनवून खायचे. आचारी ठेवले बा स्वयंपाकी. आणि तिसरा प्रश्न होता त्यांचा का मऊ करून झोपायचं. मऊ करून झोपायचं. 5 फुटाचा उंचीचा माणूस असला का त्याच्या उंची इतकाला गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, आणि त्याच्यावर 5 फुटाचा माणूस जाऊन झोपायचं. असे प्रत्येकाला घरामध्ये, ते एकट्या मालकालाच नाही बरं का, 10 माणसं असले का त्यांच्या प्रत्येकाच्या उंची इतकले गादीचे पंडल आणि त्याच्यावरती ते ज्याचे त्याच्या उंचीप्रमाणे तो पंडल असेल त्याच्यावरती जाऊन झोपायचं मऊ मऊ. आता गादीचे पंडल तेच.
मंडप पण पायघड्यात येस, पण दररोज गोड गोड पदार्थ म्हणले हो. आता तुम्ही पाहिलं ना, तुम्ही म्हणले दरवर्षी दररोज दररोज आणि कायमची वर्षभर दिवाळी राहावा, म्हणजे लाडू, सांजुऱ्या, पुऱ्या, चिवडा, वर्षभर दिवाळी राहावा. दिवाळी होईल का दिवाळा होईल हो? म्हणजे दररोज जर समजा तुम्ही म्हणले बा करंजा, पुऱ्या, चिवडा, चिवड्याचं काही नाही, मुरमुरे आणले तर झाले, ते काही नाही, पोतभर येते, ते काय किलो लय बसत ते पोतभर. पण शेव चिवडा जर म्हणलं तर हे सगळं जर म्हणले आणि वर्षभर दिवाळी राहावा असं म्हणलं, दिवाळ होईल बा, दिवाळ होईल. म्हणून मात्र मंडपण पायघड्या त्याच, दुकानापर्यंत जाण्याचं असो नाही तर ऑफिसपर्यंत जाण्याचं असो नाही तर शेतापर्यंत जाण्याचं असो तेच, पण दररोज वेगळे पदार्थ म्हणले हो. 6 महिन्यात दिवळं निघालं ना, 6 महिन्यात दिवळं निघालं, गादीचे पंडल तेच होते, 6 महिन्यात दिवळं निघालं. एवढा राग आला, एवढा राग आला, तळपायाची मस्तकालाच गेली ना, राग आला. आणि मग मात्र अशा बाया सावरत सावरत ते रागावा येतं का दिलं, ते म्हणले महाराज कुठे आहेत? त्याच्या आईचा महाराज त्याची आलं बा बाया सावरीत सावरीत ती महाराजांना पाहिलं. पण तिथं काय म्हणता ना, दया क्षमा शांती ते देवाची वस्ती. महाराज म्हणलं मारायचं तर मारा, हाणायचं तर हाना, पण नेमकं झालं काय ते सांगा. ते म्हणले कवापासून शिकले तुम्ही असं? म्हणे सावलीत जायचं, सावलीत यायचं, गोड गोडच करून खायचं आणि मऊ मऊ करून झोपायचं, कवापासून शिकले म्हणे? आता हे कोणत्याच ग्रंथात नाही बरं का, नाही तर तुम्ही आम्हाला विचारणार म्हणजे कोणत्या ग्रंथात आहे दाखवा, हे ग्रंथातच नाही. पूर्वीचे लोक काय ग्रंथ वाचित होते काय? ते म्हणले हाणायचं तर हाना, पण मग झालं काय? आम्ही सांगितलं काय तुम्ही केलं काय? ते म्हणले तुम्ही सांगितलं होतं ना सावलीत जायचं आणि सावलीत यायचं, गेल्या 6 महिन्यापासून सूर्यनारायणचं किरणही डोक्यावर पडलं नाही. सावलीत जातो आणि सावलीतच येतो. काय सावलीत जातो आणि सावलीतच येतो. महाराजांनी आपलं डोकं आणून घेतलं, तुम्हाला ते सावलीत जायचं सावलीतच यायचं नाही सांगितलं का? खाली पायगाड्यावर मंडप म्हणून तो बांधायला सांगितला, विनाकारण खर्च केला. दुसरी गोष्ट म्हणे, दुसरा प्रश्न काय होता, गोड करून खायचं ना, जे पदार्थ तुम्हाला बाजारात मिळत नाही असे पदार्थ करून खात. महाराजांनी पुन्हा आपलं डोकं आणून घेतलं, काय तमाशा झाला बा आता हा. ते मला असं नव्हतं सांगितलं, आणि तिसरा प्रश्न सांगा म्हणे, ज्याच्या त्याच्या उंचीत केल्या गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, गाद्यावर गाद्या, आणि त्याच्यावर तो जाऊन झोपतो म्हणे, किती मऊ पाहिजे ना अजून. सगळा कार्यक्रम उलटा झाला. ते म्हणले, आणि लक्षपूर्वक आहे का, नाही तर कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारणार की कोणत्या ग्रंथ ते दाखवा. आम्ही कोणते ग्रंथही वाचले नाही आणि वाचतही नाही, ग्रंथाचं नामचंही काही जमत नाही. ग्रंथ मुखपाठ झाले हो काही घ्यायच्या, काय उपयोग हो? ग्रंथ मुखपाठ झाले, आचरणात नाही ते, तर मग ते मुखपाठ होऊन उपयोग काय त्याचा? आचरणात जर नाही तर. आज पहा ना तुम्ही नेमकं आपल्याच आचार विचार जर शुद्ध नाही. अहो ह्याच गोष्टीबद्दल सांगतो तुम्हाला, अंतकरणाची शुद्धता. तुम्ही आमच्या सानिध्यात किती दिवसापासून? आता तुम्हाला तर त्यातला अनुभव आलाच, पण तुम्हाला वाटलं कधी दोन चार गोदाडे घेऊन पडलो आम्ही म्हणून? 86-87 पासून डोक्याची गोळी नाही माहिती आम्हाला. आणि ग्रंथातून मात्र ज्ञान सांगणाऱ्याच्या उशा पायथ्याला गोळ्या आहे. ग्रंथाचं ज्ञान सांगणाऱ्याच्या उशा पायथ्याला गोळ्या आहे. गोळ्या घेतल्याशिवाय झोप येत नाही. काय फायदा आहे त्याचा? इथं मात्र हे सांगायचं तुम्हाला, हे कुठल्या ग्रंथात नाही. महाराजांनी त्याचा अर्थ सांगितला. सावलीत जायचं, सावलीत यायचं म्हणजे दिवस उगायच्या आत शेतात जायचं, तिथं काम करायचं, आणि दिवस मावळल्यानंतर घरी यायचं. हे सावलीत जायचं, सावलीत यायचं. मग तिथं असं नाही म्हणलं सावलीत गोदाड्या घेऊन जा, सावलीतच गोदाड्या घेऊन या, असे म्हणले का ते? सावली गोदाड्या माहिती का तुम्हाला? गोदाड्या एकडची प्रथा बिथा काही बदलेल बिदलेल नाही ना? नाही तर आमचा चालू आहे, तुम्ही काही माना डोली ना आणि काही होईना, मग तुम्हाला आमची भाषा समजते का नाही? आमच्याकडं मेल्यावर माणसं जाते, इकडं कसं काय बरं आहे, तसंच आहे का वेगळं आहे काही? आमच्यावर मेल्यावर जाते, तुमच्याकडं तसंच आहे का? मेल्यावर जाते ना, मग बरोबर आहे, मग समजा.
तर म्हणून तर याकरिता मात्र सूर्यदेव उगायच्या आत मात्र शेतात जा, सूर्यदेव मावळल्यानंतर काम करून घरी या. आणि मग तुम्ही आता लगेच काही म्हणतील, मग आमचं दुकानात तर काही काहीच आहे तर 8-9 वाजता डोळेच पुशिते का होते, गिरायक गिरायक डोळे पुशिते. तेव्हा मग आमच्या दुकानात दिवस उगायचा जाऊन दिवस उगायचा आत जाऊन बसायचं दुकानात. म्हणले हो काही काम आहे का नाही? पण एक आणि एखादं म्हणे 9ला हाफिस उघडत आमचं, आणि आता जर दिवस उगायचा आता हाफिसच्या समोर जाऊन बसायचं म्हणलो ते म्हणजे याला काही घरी काम आहे का नाही काय. पण त्याच्याऐवजी मात्र दिवस उगायच्या आत मात्र तुम्ही मंदिरात जा, विधी पूजा करून 2-5 मिनिटं तिथं बसा देवाच्या सानिध्यामध्ये जप चिंतन करत. तोपर्यंत मात्र तुमचा जेवणाचा डबा तयार होईल. जेवणाचा डबा उचलायचा आणि ड्युटीवर जायचं, जेवणाचा डबा उचलायचा आणि दुकानात जायचं. आता दुकान मात्र सावलीतच बंद केलं जातं, म्हणजे सूर्योदय मावळल्यानंतर 7-8 वाजता वाढवलं जातं दुकान. पण आता जर ड्युटीची सुट्टी होती 5 वाजता, आता ऊनच राहतं तेव्हा, मग सावलीतच यायचंय ना. मग तिकडून मात्र जर 5 वाजता जर सुट्टी झाली तर तुम्ही कदाचित एखाद्या ठिकाणी नळ असा हापशा बिपशा पहा, तिथं कुठंतरी हातपाय बिपाय धुवून घ्या आणि मंदिरात जा ना, तिथं विधी पूजा आरती सायंकाळची होईन, थोडंसं चिंतन करा देवाला. तर आता कळलं असेल तुम्हाला, इथं मात्र बदलली प्रथा, म्हणजेच आचार विचार बदलले. म्हणून मात्र सूर्यनारायण उगवण्याच्या 1.5 तास पहिले जो उठल ना त्याच्या पिकावरती कधीच किडे पडणार नाही. अनुभव घेऊन पहा तुम्ही. आणि एक आहे असं मात्र कळत न कळत आपण काम करताना आला तोंडात थुका म्हणून तुकला असेल, अशी काही दोषबाधा असेल कदाचित आपल्या कोण मात्र आपले काही मजूर असेल, त्या मजुराकडून असं जर राहिलं असेल तर त्याच्यासाठी पण मात्र आपण गोमित्राचा विधी सांगत असतो. एक तीर्थाची बाटली विधी करून देतो आपण, बिसलरी बाटली. तर गावठी गोमाता, त्या गावठी गोमातेचं गोमित्र एक बाटली आणि शेणाचं गरगोट करून त्याची एक बाटली, या दोन्ही बाटल्या एकत्र केल्या आपण दिलेल्या तीर्थाचं फक्त एक झाकण त्याच्यामध्ये टाकायचं. शेणाच्या गरगुटाच्या 2 बाटल्या, गोमित्राच्या 2 बाटल्या असल्या का याचे 2 झाकणं टाकायची. गोमित्राच्या 3 बाटल्या असल्या आणि शेणाच्या गरगुटाच्या 3 बाटल्या का याचे 3 झाकणं टाकायची. आता याचे तुम्ही फक्त अनुभव घेऊन पहा, आमच्या जीवनात आले अनुभव म्हणून सांगतो तुम्हाला. हे अनुभवाचं मार्गदर्शन आहे सगळं, का कोणाचं ऐकलं आणि मग तर तुमच्या समोर सांगतोय.
एका दादांच्या नर्सरीमध्ये, हरनुल हरसूल तिकडच्या नर्सरीमध्ये तर रोपांनी डायरेक्ट माना टाकून दिल्या. कळत न कळत काहीतरी दुसरं कुठलं तरी औषध मारल्या गेलं म्हणावा का काय झालं त्यांच्या जीवाला माहिती. पण 3-4 वाजता ते आले आमच्याकडं आगल्या दिवशी. ते म्हणले महाराज रडत आले, डोळे पुसायचे. ते म्हणते काय खरं नाही, काय झालं काय काही कळा ना. त्यांना म्हणलं आम्ही भेटू ना भेटू, तुम्ही फक्त अशा अशा पद्धतीने करा. तीर्थाची बाटली विधी करून दुधाचा डब्बा ठेवण्याच्या खिडकीमध्ये ठेवली. आणि त्या दिवशी आम्हाला कार्यक्रम होते म्हणून मात्र ते घेऊन गेले आणि सांगितल्याप्रमाणे मात्र त्यांनी केलं. तिसऱ्या दिवशी मात्र ते हसत आले. सकाळी मात्र आपल्या 9-10च्या दरम्यान मात्र अशा पद्धतीनं करायचं. आपण झाडांना जे औषध मारतो तर ते खालून वरून मारतो, पण याला फक्त आपण असं पवित्रता करत चालायचं, एकदम थुवारा धरती मातेवरती पडलं पाहिजे ना झाडावरती पण पडलं पाहिजे, या पद्धतीनं सुजर केली. आणि दुसरी गोष्ट मात्र ह्या ठिकाणी ज्या टायमाला तुम्ही बागांची लागवड करते ना त्या टायमाला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर रोपं लावण्याचं मुहूर्त वेगळं असतं आणि बी खोसण्याचं मुहूर्त वेगळं असतं. म्हणजे पेरणी लागवड करणं त्याचं मुहूर्त वेगळं असतं. त्यानंतर आपलं कोरडं धनं असतं, कोरडं धनं, त्या कोरड्या धन्यामध्ये सुद्धा इतकी जबरदस्त शक्ती आहे. ते आपण विधी करून दिलेलं कोरडं धनं तुमच्या शेतामध्ये टाका. जसं बाजारात गेल्यानंतर प्रथम पहिल्यांदा आपण कवळी कवळी कोथिंबीर पाहतो, कवळी कवळी कोथिंबीर पाहतो, का अशी कच्ची खाऊन घ्यावा असं वाटतं, कच्ची खाऊन घ्यावा असं वाटतं. तशाच पद्धतीनं प्रसाद घेऊन या. तर शेतामध्ये कुठलंही पीक करताना त्याच्यामध्ये कोरडं धन एकत्र करून द्या. आणि अशी एवढी कोथिंबीर आली ना ती मात्र भाजीसाठी नाही उपटायची, ती मात्र तशाच पद्धतीनं राहू द्या, त्याचं बी पडू द्या. दुसऱ्या पिकाच्या टायमाला पुन्हा दुसरं धन टाका आणखी, इथे करून दिले. ती एवढी कोथिंबीर जेव्हा येते ना त्या शेतातली दोषबाधा आकर्षित करून घेते, आकर्षित करून घेते. त्यानंतर आपण जेव्हा बागांची लागवड करतात त्या टायमाला सुद्धा टमाट्याची लागवड करणं, ते जेव्हा हुंडी लागवडतात, तुझी हुंडी ते खड्डे पारून लावतात ना, त्याच्यामध्ये 2-2 4-4 धने कोरडे धने टाका आणि त्याच्यावरती ती हुंडी लावीत चाल. बागोची लागवड करताना मात्र प्रत्येक झाडाच्या खाली धनं टाका.
उळं टाकताना पण चालतं त्याच्यामध्ये. उळं टाकताना हरभरा, गहू, बाजरी कुठलंही असू द्या, त्याच्यामध्ये डबल पीक घेताना नाही. नुसतं बागामध्ये जे असं काही म्हणजे पोकळ करून देते ना तुम्ही दोन्ही सेटला, त्याला माती लावून असं त्याच्यामध्ये आपण असं थोडंसं फुकून दिलं थोडंसं, फक्त ते फुकून देऊन आणि ते किडे नको उचलून घेऊन जायला, ते थोडंसं उगलं पाहिजे ना थोडंसं असं, म्हणजे मातीमध्ये थोडंसं दाबून ती कशा पद्धतीने होईल तर ते. तर प्रत्येक पिकामध्ये या धान्याचा वापर मात्र करत जा, ते आपल्या शेतातले दोषबाधा आकर्षित करून घेत असते. पण कधी काळी मात्र या गोष्टी एक आता एक अनुभव सांगतो तुम्हाला. जसं काही गोष्टी ज्या आहेत तर आपल्याकडं, तर तुम्हाला आम्ही सांगितलं पिंटू दादा त्या डिंडोडीच्या अंगचा अनुभव सांगितला, तर तुमच्याकडचे अनुभव आहे काही का शेतात उत्पन्न येत नाही भरून भरून, म्हणून त्याच्यामध्ये पण काय करतो आपण थोडंसं अशीच काही दोषबाधा असते. तर त्याच्यामध्ये असे 2-3 असे तुकडे असले ना, एका तुकड्यामध्ये अशी वाडी लावली, वाडी आपली वाडी, भेंडी, मिरची, असं थोडं थोडं पीक निघणार आहे. आता वालखडी वालाचं पीक होतं का ते थोडं थोडं. ज्या टायमाला तुम्ही पहिल्या सुरुवातीला माल काढणार, माल विकणार ना, त्या टायमाला थोडंसं परमेश्वराच्या नावाने मात्र थोडंसं गुप्तदान काढा परमेश्वराच्या नावाने. तुम्ही जेव्हा जेव्हा त्याच्यावरती पत्रवळ आणून ठेवा, जेव्हा जेव्हा मात्र तुम्ही माल विक्री करणार ना, त्या टायमाला पण मात्र थोडंसं गुप्तदान काढत जा. त्यानंतर मात्र शेवट लास्ट मात्र पीक पाणी काढतानाही मात्र गुप्तदान काढत जा. असं जर तुम्ही करत राहिले ना तर निश्चित मात्र ते वाडी 2 महिने चालणार आहे, ती 3-3 4-4 महिने चालते. आणि दुसऱ्या वेळेस मात्र ते वाडीचं पीक दुसऱ्या क्षेत्रात घ्या आणि एक खड्डी पीक या क्षेत्रात घ्या, एकच वेळेस काढणं सरला. आता इथेही मात्र या गोष्टी कधी पण मात्र या पद्धतीनं थोडंसं लागवड करताना कोणाच्या नावावरून योगा चांगले ती पाच जा. आणखीन जर तुमच्या काही शंका असल्या, आता आम्ही शेती व्यवसाय करतच नाही तेव्हा आता आम्हाला काय माहिती.
म्हणून मात्र तिथं माता जी म्हणतो तर मातेचाच आदर द्या, आदर करा, मातेचा आदर करा, निश्चित म्हणतो तुमच्या जीवनामध्ये ते. आणि काय सांगत होतो मी, ते दिंडोरीचा अनुभव सांगत, दिंडोरीचा अनुभव सांगत होतो. त्या दादांचा द्राक्षाचा बाग होता, तर ते म्हणजे असं थोडंसं परिचित होते आमच्या बाबांनी, म्हणजे आमच्या वडिलांनी, आईनी जिथं साल महिने घातले त्यांचीच मुलगी मात्र तिकडं दिलेली आणि त्यांचेच ते नाते संबंधातले होते. ते यायचे आपल्याकडं, म्हणून मात्र ती पण आली. अशी लांब दूरवरती मात्र चर्चा करत होते ते बाग येतच नाही आणि काय खर्च करून आणि नेमकं असं तोडून टाकायचं, म्हणजे यंदाच्या सालतो तोडून टाकून काहीतरी मका बिका करत जाऊ. मग आमच्या जवळ आले आणि सहज विषयमध्ये खुशाली जशी विचारत तसं, का हो का म्हणून बाग तोडायचा आहे? ते म्हणले लावल्यापासून काहीच नाही ना, जेवढं खर्च करावं त्याच्या डबल ना मात्र ते कर्ज होऊन जातं, पण त्याचं उत्पन्नच निघत नाही. मग तिथं मात्र आम्ही एक भूमिपूजनचे घराचं भूमिपूजन करत होतो. तसं भूमिपूजन सांगितलं का आपलं जे कवळं पाण्याचं नारळ हिरवं, आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे का जुने लोक जे होते ना, गोडधोड जेवण केलं तर काळे कोळशे बांधून देत होते डब्याबरोबर म्हणा, तळेल मळेल याच्याबरोबर. आणि गोडधोड जेवण केलं तर काळा कोळसा खिशात देत होते. काळा कोळसा आसुरी शक्तीला विरोध करणार आहे. आणि लग्नाच्या टायमाला हळद लागली का ते हळकुंड बांधायला देते नवरदेव नवरीच्या हातामध्ये. हळकुंड हे आसुरी शक्तीला विरोध करणार आहे. त्यानंतर सुपारी, ती सुपारी बांधायला देते. म्हणून असं 1 रुपया ठोकला आणि धन, हे काळा कोळसा लेकरू हळकून धन, 1 रुपयाचं ठोकळा, पूजेची सुपारी आणि हिरवं कवळं पाण्याचं नारळ, या वस्तू ईशान्य कोपऱ्यामध्ये, जिथं आपला नांगर वखर जाणार नाही अशा ईशान्य कोपऱ्यामध्ये, त्याला काय दरवर्षी पूजन करायला लागतं असं काही नाही. एकदा केलं का ते कवचेचं जे नारळ आहे ते काही कधी खराब होत नाही आणि त्याच्याबरोबरच मात्र लटकून ह्या वस्तू राहत्यात. त्याच्यामुळं कोळसा कधी खराब होत आणि हळकुंड तर कधी खराबच होत नाही ते. म्हणून मात्र अशा पद्धतीने ह्या वस्तू ठेवल्या. त्यांनी ती पूजा फक्त रेकॉर्डिंग करून घेतली आणि त्यांनी त्या पद्धतीने केलं. आज यूट्यूबला पण ती माहिती आहे. Jay babaji bhakt shivatekadi पायाभरणी, भूमिपूजन या पद्धतीनं वास्तुशांती असं. म्हणून तिथं मात्र अशा पद्धतीनं केलं त्यांनी. ते म्हणले महाराज जेव्हापासून मात्र 15-16 वर्ष झाले बुवा, आत्तापर्यंत मात्र मला असं वाटलं नाही की कर्ज मिटेल म्हणून, पण यावर्षी 1 रुपया कर्ज नाही राहिला आणि 35,000 रुपये खात्यावरती कर्ज मिटून 35,000 खात्यावरती, म्हणजे असे अनुभवी काही. म्हणून मात्र अशा पद्धतीनं आजच्या सेवेला मात्र ह्या ठिकाणी पूर्णविराम देऊ. प्रसाद मंदिरपर्यंत.